हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सर्व? हे बघा, मागे टायरं पडलेत. आम्ही किती वाजले माहिती आहे का आता? 10 वाजलेत. अजून आम्ही आंघोळ बिंघोळ नाही केलेली. बघा कसा अवतार आहे आमचा. आम्ही सर्वच असे, हे पण वरती येऊन बसलेत बघा. मी पण वरती येऊन बसली आहे. कपडे काल रात्री धुतले होते ते. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल का मी असे पारुशे का बरं बसलो. तर विषय हा आहे का सकाळपासून गेलेली आहे लाईट. लाईट गेली आणि पाणीच नाही आहे. रात्री पाणीच लावलं नव्हतं, मोटर सुरूच केली नव्हती. म्हटलं सकाळी लावू, गरम गरम पाणी येते सकाळी, कपडे बिपडे धुतल्या जातात गरम पाण्याने. रात्री जर भरून ठेवलं म्हटलं तर ते पाणी थंड होऊन जाते, सकाळी खूप थंड लागते मग कपडे धुवायचे असले तर. त्याच्यामुळे रात्री मोटर सुरू केली नाही आणि टाकी भरलीच नाही. सकाळी सकाळी उठलो फक्त आणि ते सकाळी उठल्यानंतर सगळ्याचं एकच काम असते, तुम्हाला माहीत आहे, उठले म्हणजे सगळे संडासले जातात. <laughs> तर सर्व संडासले जाऊन आले आणि टाकीमध्ये पाणी काहीच नाही, एक थेंबही पाणी उरलेलं नाही. प्यायचं पाणी होतं, प्यायचं पाणी नळ येतात आमचं, प्यायचं वेगळं आहे, बोर आहे, ते वापरायचं पाणी असते. तर प्यायचं पाणी भरलेलं आहे. तर सकाळी उठलो, दातबीत घासले, तोंड धुतलं, चहा वगैरे घेतला, पाणीच नव्हतं. मुलांचे टिफिन बनवले आणि त्यांना स्कूलमध्ये पाठवून दिलं आणि आम्ही वरती येऊन बसलो. वरती येऊन बसायचं अजून एक कारण आहे, आम्ही घरामध्येच बसलो असतो, पण कालपासून काय झालं माहिती आहे का, नेटवर्कच येत नाही घरामध्ये. एक व्हिडिओ अपलोड करायला बसलो, शॉर्ट अपलोड केलं तरी अर्धा घंटा जातो ते अपलोड करायमध्ये. तर त्याच्यामुळे पण वरती आलो होतो, एक व्हिडिओ अपलोड करतो म्हटलं. आणि ऊन आहे छान, मी उन्हामध्येच ब्लॉग करत होते, पण मी दिसत नाही त्याच्यामध्ये, असं ऊन रिफ्लेक्शन येते उन्हाचं, त्याच्यामुळे इथं बसले येऊन. तर असं झालं. पण आता एक काय म्हणतात ते हे शिकवण काय असते ते, एक कोणी गोष्टीतून काहीतरी शिकायला भेटते, तसं झालं आमच्याकडून. आता आम्हाला आमच्यासोबत तसं घडलं. म्हणजे आता जर कधीही रात्री म्हणजे पाणी सरलं टाकीमधलं तरी भरून ठेवावंच लागणार, कारण की हे असे दिवस येऊ नये असा दिवस. आता बघा एवढे कपडे धुवायचे पडले आहेत, ते कपडे धुवायचे आहेत. नंतर मला इथं गुरु फर्निचरवरती जायचं आहे, तिथं एक प्रमोशन करायचं आहे. तर कामं सर्वच राहिले. आणि आता प्यायचं पाणी घ्यायचं म्हटलं आंघोळीला तर नळ जर नाही आले प्यायचं पाण्याचं तर ते एक वांदे होऊन जातील. तर किती वाजेपर्यंत पाणी येते आता काय माहिती, अजून तरी सध्या आलेलं नाही पाणी. सॉरी यार, लाईट अजून तरी लाईट आलेली नाही. तिथं काम सुरू आहे वाटते काहीतरी, त्याच्यामुळे लाईट कधी अजूनही 1-2 मिनिट येते का, 1-2 घंटा येते का, 1-3-4 घंटे येते, ते त्यांचं त्यांना माहीत. आता तोपर्यंत असं बसलो, जेवणही करायची इच्छा नाही राहिली, असं वाटते आंघोळ बिंघोळ करून फ्रेश व्हा मस्तपैकी टकाटक, आणि नंतर ते कपडे बिपडे तरी संध्याकाळी धुतल्या जातील एक.
पण बाकीचे कामं म्हणजे मला तरी असं आहे का पाणी नसले की काही कामं सुचत नाही. भांडे घासायला पाणी पाहिजे. आता स्वयंपाक केला तरी भांडे घासायसाठी पाणी पाहिजेच, तर ते पाणी नाही आहे. नंतर कपडे धुवायसाठी पाणी पाहिजेच, तर पाणीच नाही आहे. घर पुसायचं म्हटलं तरी पाणी पाहिजे, पाणी नाहीच आहे. म्हणजे पाण्याची किंमत आज जास्तच कळली. पाणी नसलं की असे हाल होतात. आणि असं येऊन बसलो आम्ही मॅटासारखं वरती. मी तर लयच पागलसारखी दिसून राहिली. तर हे आमच्या इकडचं सगळं अटाला पडलं आहे बघा. हे विटा, याच्या खाली सगळं सामान आहे. इकडच्या साईडनं काड्या आहेत. हे काड्या यासाठी आहेत का, चूल पेटवायसाठी, पाणी गरम करायसाठी काड्या आहेत त्या. नंतर बाकी काही नाही. ते तिकडे टाकी आहे. इकडे हे कपडे धुवून टाकलेच आहे. पूर्ण झाडं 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 आहेत. मग असं आहे बघा. नाही तो बसले आहेत, पण असं नाही म्हणत की दाखव मी पकडतो कॅमेरा, तू बोल, माझा हात दुखते तरी काही घेणं देणं नाही. तुझे ब्लॉग तू शूट करत बसणं. हे काहीतरी चावलं आहे बघा. हे काय चावलं काय माहिती, 2 दिवसापासून पूर्ण खाजवते हे. आणि काय झालं काय माहिती इथं. हे काहीतरी चावलं आहे बघा. हिवाळ्याचे डोळे किती हे सगळं उलून गेलं. इथं पण सगळं उलते. खूप ड्राय स्किन आहे माझी, खूप जास्त. काय चावलं असेल बरं एवढं मोठं, काही समजून नाही राहिलं मला काहीच.
हॅलो. जय भीम.
बघा ना, खाजवते ते थोडंसं आणि रक्त निघते. एवढी मोठी गाठ झाली होती तिथं आणि नंतर ते काहीतरी झालं.
नाही नाही नाही, इथे नाही, त्या दुसऱ्या नंबरवर करावं लागते, त्याच्या आईच्या नंबरवर.
काय झालं असेल हे? त्या दिवशी ट्रॅव्हल्समध्ये काहीतरी चावलं ते मला समजून नाही राहिलं.
हां.
खाजून राहिलं थोडंसं, खाजवलं की त्याच्यामधून रक्त निघते.
त्या नाही नाही, त्या व्हिडिओमध्ये नंबर दिला आहे की नाही?
डोळे सगळे उलून गेले.
ते चार नंबर दिले.
आता समजूनच नाही राहिलं काय खाजवून. आता त्याचा एवढा मोठा डाग पडणार, कारण की माझी स्किन अशी आहे, थोडंसं जरी काही लागलं ना तर खूप डाग पडतात, खूप जास्त.
व्हिडिओवर नंबर दिले, तिथे दिसतातच ते व्हिडिओमध्ये. हां, मग त्याच्यामधले कोणत्याही एका नंबरवर फोन करा, त्यांना सांगा Sandhya Pahurkarचं नाव,
खूप डाग पडते बा. इथे हे इथं बघा, इथे पिंपल झाले होते, 2-3 पिंपल झाले होते, त्याचे डाग झाले इथं.
तुम्हाला सर्व डिटेल्स सांगतात मग. हो.
नंतर हेच काय चावलं का याचा तर एवढे दिवस डाग झाला नाही, आता वर्षच होईल. हा पिंपल्स मला मागच्या वर्षी झाला होता, त्याचा डाग अजून आहे बघा. लवकर जात नाही डाग, कशाची डाग लवकर पडले ना तर जात नाही. आणि ते या हिवाळ्यामुळे हे चेहरा उलते तो वेगळा. होठ एवढे ड्राय झाले खूप जास्त आणि ते लिपस्टिक लावावं लागते ना, त्याच्यामुळे हे बाई इथच्या साईडने इकडच्या साईडनं असं काळं काळं झालं. इथं छान आहेत पण इकडे आणि इकडे थोडंसं काळं काळं झालं. त्याला काय लावा समजत नाही. लिपस्टिक तर लावावंच लागते. असा घोर आहे. जाऊ द्या, मी काय बडबड करत बसली. हे नाव काढलं होतं आम्ही गोव्याला गेलो होतो तेव्हा. पण हे वरचं ना जास्त एक्स्ट्राचं झालं, ते छान नाही दिसत आहे. हे जे फुलपाखरू आहे ना ते छान नाही दिसत आहे. हे संदीप छान दिसते, पण ते जे बटरफ्लाय आहे तिथं वरती ते असं वाटते पराठीचं फुल आहे.
पराठीचं फुल वाटते ते, लाल फुल असते ना ते पराठीचं ते. जाऊ द्या, मी काय माझं झालं, मी चालली आता खाली. बघते जरासं पाणी बिणी घेते, प्यायचं पाणी घेते, थोडंसं आंघोळ बिंघोळ करून घेते, कारण की बिना आंघोळीचं काही जमणार नाही. तिथं रील शूट करायला जावं लागते मला, तर आंघोळ करून घेते पहिले. आता कपडे बिपडे राहू देते, वाटलंच तर कपडे तिकडून आल्यावर धुईल. आणि माझा ब्लॉग बघितल्याबद्दल thank you so much. असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या नेहमी नेहमी नेहमीसाठी. आणि स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. खूप थंडी आहे, हे सगळे आमचे सगळे तोंड उलत आहे, हात उलत आहेत, कारण की ते ट्रॅव्हल्समध्ये गेलो ना तेव्हा जास्तच झालं ते, त्याच्यामुळे जास्तच उरले ते. किती त्याला किती व्हॅसलीन लावा का बॉडी लोशन लावा का काही लावा, ते काही हे नाही होऊन राहिलं. ठीक आहे, बाय बाय. काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. थंडीपासून वाचवा, स्वतः बी वाचवा, परिवाराला वाचवा, कारण की खूप जास्त थंडी आहे.